सगळ्यांच्या हार्दिक हार्दिक स्वागत आहे आणि आज परभणीमध्ये पत्रकार परिषद घेण्याचा मुख्य उद्देश आहे की जे येणारी जिल्हा परिषद पंचायत समिती आणि नगरपालिका आहे जितकेही स्थानिक निवडणूक आहे स्वराज्य शक्ती सेना स्वबळावर लढणार आहे आणि याच्यामध्ये भी नवीन उमेदवार आहे आज जे कार्यकर्ता कार्यकर्ता आहे गेले सत्तर वर्ष पासून आपला देश आजाद झालेला आहे पण कुठे ना कुठे आपण स्वतंत्र नाही झालेले आहे शक्ती सेना पक्ष काढण्यात आलेला आहे आणि आज खूप मोठी गोष्ट आहे मी कोणी असे एक खूप मोठे घराण्याची मी सून आहे तरी पण मला पक्ष कसाला काढावं लागेल क्योंकि जरी एक आ, मंत्री नवरा आपली बायकोला जरी जेलमध्ये टाकू शकतात तो कार्यकर्त्यांची काय अवस्था आहे हे जेलमध्ये आणि सगळीकडे कार्यकर्त्यांना मी बघितलेली आहे आज परिवारचे लोक असो किंवा कार्यकर्ता असो शेतकरी असो जास्त आवाज तुम्ही काढली जास्त तुम्ही पुढे गेले हे मंत्री संत्री आमदार लोकांचे तो तुम्हाला जेलमध्ये टाकण्यात येत आहे त्याच्यासाठी स्वराज्य शक्ती सेना पक्ष काढलेला आहे आज आपण बघू शकतात कि आज शेतकरी पासून एक बडा बिजनी बिजनेसमॅन असो डॉक्टर असो पोलीस कर्मचारी असो कोणी असो एक सुद्धा व्यक्ती हे लोकांचे सरकार मध्ये खुश नाही आहे ज्याच्यासाठी आपण पक्ष काढलेला आहे स्वराज्य शक्ती सेना आणि याच्यामध्ये मी सगळ्यांचं आवाहन करते की नवीन लोक या पुढाकार घ्या आणि स्वतःच्या स्वराची स्थापन करा त्याच्यासाठी हे पक्ष आहे आणि नवीन लोकांना जरी संधी मिळाली नवीन लोक आले तर शंभर टक्के हे जे आज भ्रष्टाचारी लोक बसलेले आहेत ते स्वतःला घरामध्ये बसतील त्याच्यासाठी सगळ्यांना मी हातोडू विनंती करते नाही तो आमदाराच्या मुल मुलगा आमदार खासदाराच्या मुलग खासदार आणि आज आपल्याला एक दिस दिसतोय एक पिक्चर काय आहे की आज जे राष्ट्रवादी पक्ष आणि बी जे पीने जे खेडी मांडलेली आहे ते काय आहे एक घरामध्ये दोन उमेदवार उभे केलेले आहे कसा नवरा आणि बायको नवरा बी जे पीमध्ये आहे तो बायको राष्ट्रवादीमध्ये आहे भाऊ आणि बहीण मध्ये भाऊ राष्ट्रवादीमध्ये तो बहीण Uh, बी जे मध्ये असे सगळीकडे आपले मोहर बिचवून गेले ठेवलेले आहे अरे आप जाओगे तो तुम्ही जाणार तो जाणार कुठे तुम्हाला इकडे गेले बी जे पी मा, बी जे मध्ये मतदान केला तो बी हे लोक जिंकणार राष्ट्रवादीला केला तो भी हे लोक जिंकणार त्याच्यासाठी आज तुम्ही आज जे कार्यकर्ता आहे कधी त्यांना नवीन संधी भेटणार त्याच्यासाठी हे पक्ष काढलेला आहे माझी हात जोडून कडकडीची विनंती आहे मी तो एक महिला असताना मी एक प्रयत्न करते तर जरी शंभर टक्के सगळ्यांनी मिळून हे हे निवडणूक लढली तर शंभर टक्के आपली विजय होऊ शकते नाही तो तिसरी पिढीची जी गुलामी आहे सगळ्यांचे पक्षांचे बघा तुम्ही तिसरी पिढीची गुलामी जी आहे आपल्या आपल्या समोर आहे सगळे लोक आपली तिसरी पिढीला आता पुढे करणार आहे आणि केलेली पण आहे तुम्ही बघू शकता त्याच्यासाठी तुमच्या वरती आहे की तुम्हाला तिसरी पिढीची गुमा गुलामी करायच्या आहे कि स्वतःच्या स्वराज्य स्थापन करायचं आहे धन्यवाद काय धोरण घेऊन तुम्ही निवडणूक लढवणार आहात स्थानिक स्वराज्य ते धोरण एकाच दोनच आहे एक भ्रष्टाचार मिटवायचे आहे जे सगळे पक्ष मिळून भ्रष्टाचार करत आहे ते भ्रष्टाचार मिटवायचे आहे आणि परिवर्तन लढायचं आहे काय प्रश्न आहे तुम्ही बघितले सगळ्या शहरातले असतील ग्रामीण भागातले काय प्रश्न की आता स्थानिक निवडणूक आहे लोकांच्याकडे नाली नाहीये रस्ते नाहीये बिजली नाहीये पाणी नाहीये आज एक शेतकरी आपला आपला महाराष्ट्र जे आपला पूर्ण भारत शेतकरी शेतकरी बोलते ना कृषी प्रधान देश आहे भारत देश पर आज आप देखेंगे तो पे अवस्था आहे खूप खालची पातळीची आहे आतापर्यंत शेतकरी राजा शेतकरी लोकांना ते आ, अनुदान भेटलेला नाही इतका मोठा पूरग्रस्त आला तरी पण शेतकरी लोकांना अनुदान भेटला नाही आणि एक एक मंत्री आमदार खासदार हजारो हजारो कोटीच्या पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजार कोटीच्या जरी एक एक आमदार मंत्री भ्रष्टाचार करणार आणि परत आपण त्या लोकांना निवडू देणार आणि परत आपण अशी वाढ बघणार की आपल्याला न्याय भेटेल तो होऊ शकत नाही लोकसभा आणि त्यानंतर विधानसभेमध्ये प्रयत्न केला मात्र फारसा यश मिळाला नाही तुझं तुम्हाला उमेदवारी लढू दिली नाही मग आता स्थानिक स्वराज्य तयारी काय केली परनी परभणीमध्ये आपण लोकसभा उमेदवार दिला होता आणि एक जो मी आपण बताती हू एकदम बीज बोलते तो एकदम पेडणी बन जाता आज आमच्या स्वराज्यचा बीज आहे बी जे पी की भी एकही एक आमदार चुनके आहे था तो आज आम्हाला जे पक्ष आहे ज्या आपला पक्ष आला होता फक्त पंधरा दिवस अगोदर आपल्या पक्षाचा रजिस्ट्रेशन झाला होता तरी पण उमेदवार दिला होता बत्तीसशे मतदान पडले होते खूप आहे बत्तीसशे मतदान खूप आहे लातूरमध्ये सहा हजार मतदान पडले होते फक्त पाच सीट उभे गेली होती तो लवकरच लवकर धीरे धीरे होय का एक आघाडी करणार का आता आले तुम्ही पत्रकार परिषद स्वराज्य स्वराज्य शक्ती सेना निवडणूक कशा प्रकारे परभणीत लढणार कोणासोबत अलायन्स झाली का किंवा करणार अलायन्सच्या माझ्या बोलणं सुरू आहे मोठ्या पक्षासोबत आता मी नाव डिक्लेअर करणार नाही माझी मीटिंग पण होणार आहे आजी होती पण हे पत्रकार परिषद आपली होती त्याच्यासाठी मी कॅन्सल केलेली आहे पण जरी आमची युती झाली तो आम्ही परत पत्रकार परिषद घेऊन सांग विधानसभेच्या नंतर आपल्या पक्षाची काही नाही जिल्ह्यात काय काय एक्टिव्हिटी सुरू आहे आमची हे आमचे जिल्हा अध्यक्ष आहे आम्ही सगळीकडे कार्य आमच्या पूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये चालू आहे महाराष्ट्र पूर्ण महाराष्ट्रामध्ये

जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका महानगरपालिका सगळ्यात पंचायत समिती नगरपालिका लोकसभा येणार आहे त्या लोकसभा मध्ये आपण जिंकून पण येणार आहे हे मी शंभर टक्के बोलते मॅडम पदवी घरच्या पण लढवणार आहे मी स्वतः लढणार आहे पदवीधरच्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपली हा संपूर्ण आपली आपला राष्ट्रीय पक्ष स्वराज्य शक्ती सेना आणि आता फक्त मारा, जास्त काम सुरू आहे जास्त लक्ष आहे मराठवाडा परळीची काय परिस्थिती परळी मधली काय परिस्थितीला दोघेही एकत्र लढणार असं मी तेच सांगितलेलं अहोदर तुम्ही इथे जाणार तिथे जाणार कुठेही जाणार पण तुमच्या मतदानाचा वाटोळा होणार आहे पण जरी स्वराज्य शक्ती सेनाला मतदान दिला तर शंभर टक्के आज न उद्या तुम्हाला शंभर टक्के न्याय भेटतील पण हे भ्रष्टाचारी लोकांना परत परत आपण निवडून देत आहे त्याच्यामध्ये काय होणार आपण एका राजकीय धरण्यातून आहात आपल्यावर देखील अन्याय झाला तसंच राज्यामध्ये असेल मोठ्या प्रमाणावर महिलांवर अन्याय राजकीय व्यक्ती असतील किंवा मोठ्या धरण असतील आपण त्यांचा आवाज देखील म्हणणार तर यापुढे आहे आणि आज खूप देवाची कृपा आहे आणि जे मी सांगत आहे गेले दोन वर्ष तीन वर्षपासून की महिला सशक्तीकरण झाला पाहिजे आणि महिला उमेदवार झाली पाहिजे तर आज तुम्ही बघा सगळीकडे नगर अध्यक्षेसाठी महिला आरक्षण सुटलेला आहे जे विचार फेरतात ते उगवतात ते विचार फेरले गेले तीन वर्ष पासून आपण फेरत आहेत तरी गोष्ट आहे की कि जे, जे। की महिला झाली पाहिजे महिला उभे राहिली पाहिजे आज महिला आरक्षण सगळीकडे आहे त्या गोष्टीची मला खूप आनंद आहे आणि शंभर टक्के आपला पक्ष जे आहे आम्ही निवडून आल्यानंतर शंभर टक्के आम्ही आज कोणत्याही पदावर नाही आहे तरी पण महिलांच्या महिलांच्यासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपला पक्ष काम करतो आणि मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये महिलांना न्याय करून दिलेला कोणत्याही पोस्ट वर नसतात स्वराज्य शक्ती सेना पक्ष जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका पूर्ण मराठवाडा मध्ये लढवणार आहे मी स्वतः नाही क्योंकि मी जरी उभे राहिले की माझे लक्ष माझ्यावरती असणार आहे पण जे नवीन लोक आहे ते कुठे कुठे ना कुठे थकलेले आहेत की की त्यांच्याकडे काय क्वेश्चन मार्गे आमच्या पाठीमागे कोणी नाही आहे तर आता मी आहे किंवा जरी मी उभे राहिली अध्यक्षेसाठी मला खूप मोठे पक्ष आहे मी नाम सांगणार नाही पण मोठे पक्षाची माझ्या मला ऑफर पण आहे पबलीसाठी तरी पण मी सांगितलं नाही मी नाही लढणार क्योंकि जरी मी उभे राहिली तो माझे उमेदवाराला कोण बल देणार त्यांचा प्रचार कोण करणार

तसंच मी आज मुंबईसारखी मोठी सिटी सोडून इकडे फिरत आहे काम करत आहे मराठवाड्यामध्ये तू मला असं वाटतं जरी मला एक संधी भेटली या मी नाही चालेल पण आपल्या पक्षातून जरी एक आमदार कुठे ना कुठे आला लवकरच लवकर तो शंभर टक्के आम्ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये बदलाव करून दाखवू शकते त्याच्यासाठी आम्हाला लढावं

जिन जिन के मर्डर करे हैं जिन जिन के पोस्टमार्टम रिपोर्ट आपकी और हमारी नहीं बदली जाती है हम जैसे साधारण लोगों की पोस्टमार्टम रिपोर्ट नहीं बदल हम मेरी बदल सकते हैं पर किसी की भी साधारण व्यक्ति की पोस्टमार्टम रिपोर्ट कोई तो नहीं बदलेगा और हेल्थ सर्टिफिकेट तो उसके ऊपर सबसे पहले मैंने अपना ओपिनियन दिया है कि जो है खासदार साहब की पूरी सपोर्ट वाला पाजे पर बीजेपी करना नहीं पर अभी कैचा साथी उभे आहे आणि काल परळीमध्ये पण आमच्या खूप मोठं आंदोलन आहे